हाय हॅलो नमस्कार, मी रुंची माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर इकडे संध्याकाळची माझी छान अशी मस्त गाय गडबड चालू आहे आणि हा भाऊ दुपारी झोपलाय बघा, त्याचा पाय थोडासा ठसठसत होता म्हणून तो झोपला. आणि तो रात्रीचं तीनला उठून बँडेज वगैरे हे केलेलं रात्री, कारण त्याच्या टाक्यातून रक्त वगैरे येतं. तो ब्लॉग तर तुम्ही शूट केलेला मी बघितलाच आहे आणि अपलोडसुद्धा केला आहे, तर नक्की जाऊन बघा. आणि इकडे संध्याकाळची भांडी वगैरे घासते. इथं भरपूर असं स्वयंपाकाच्या खोलीत की नाही सगळे चूल वगैरे मांडायची आहे आणि सगळं व्यवस्थित करायचं आहे. सगळं पत्र वगैरे व्यवस्थित पुन्हा बांधून घ्यायचं आहे. आणि हे कुत्रं तिथं पण यायचं आणि इथं पण नाही, त्यानं पाठ सोडली, कारण त्याला जेवण कोणच घालत नाही आहे. मी त्याला भाकर वगैरे टाकत असते. दारात आलं ना मला नाही भगवत तसं तिला वे तसंच पाठवायचं. आणि इकडे बघू शकता सगळी कामं वगैरे झाली. सगळं झाल्यानंतर बाहेर अंधार पडला आहे आणि मामा जाणार होते बंगाळ्यांना. आणि इकडे असं सगळं हे सगळं आहे ना सगळं हे करायचं होतं. आणि मामा आले जनावर वगैरे बांधून मग परत गेले आणि तो झोपलाच. तो सात साडेसात पावणे आठला उठला आणि इकडं मुलं खेळत आहेत. आणि पीठ दळायला दिलं तर गावात, म्हणजे दाणं दिलं तर बाजरी दिली ती दळायला, अजून पीठ आलं नव्हतं म्हणून मी बसलेली. आणि साडेआठला साडेआठ पावणे नऊला आल्यानंतर मग बाजरीच्या छान अशा मस्त पातळ भाकरी केल्या. इकडे बघू शकता छान झाल्यात बाजरीच्या भाकरी. आणि अशाच असतात आमच्या इकडे तर भाकरी पातळच, आणि त्याच्याशिवाय आम्हाला जेवणच नाही करू वाटत. आणि इकडं सकाळची सश्याची आमटी आहे. आणि इकडे बघू शकता दुपारचं हे कसं बसलात खेळत. आणि मुलांचं चिखलात मातीत खेळायचं काय गेलं नाही आहे, ते खेळतायतच. आणि इकडे असा भरपूर पसारा पडला होता, हे सगळं आवरायचं आहे. आणि भांडी वगैरे घासायला दोन वाजलेल्या, तर ही सगळी भांडी वगैरे घासून घेणार आता, फटाफट घेणार, कारण भराभरा सगळे कामं करून घेतले ना, फरशी पुसायचे सगळं करायचं आहे. तिथे सारवायचं होतं आणि इथं फरशी आहे. हिला भाकरी टाकलं तरी ही माझीच आशा करत बसते. आणि सगळे तिची पिल्ले वगैरे नाही आहे, ती एकटीच आहे आता, सारखी असते, इथंच असते आमच्या घराशेजारी. आणि सगळे भांडे झाल्यानंतर मग कपडे धुवून घेतले, कारण खूप वेळ झाला होता, कारण सगळं पत्र वगैरे बांधून घेतलं. आणि आज पाणी इथंच होतं, टेन्शन नाही झालं, कारण आणि तिथं चावी होती तिथं काहीच टेन्शन नव्हतं पाण्याचं भरायचं वगैरे. इथं जरा थोडंसं आहे टेन्शन, पण असो.
काय म्हणतात तसं काम आहे. <laughs> तिथं चांगलं होतं तिथं पण, कारण पाण्याचं वगैरे टेन्शन नव्हतं. जेव्हा वाटेल तेव्हा चालू करा. आणि कपडे वगैरे इकडं आणि भारी वाटतं असं दगडावर तिथं धुता येत नव्हती. आणि ह्या पोरं सकाळी तर आंघोळी करतच नाहीत, दुपारचंच आपलं हे करतात गार पाण्याची.
चला आता बारका भाऊ की नाही, म्हणजे आता पंधरा दिवस झाला त्याचा पाय फ्रॅक्चर होऊन, आणि तो आता बाहेर दगडावर छान असा हातपाय घासायला लागलाय, कारण मळ झाला तेवढा कंटाळा आलाय त्याला. चला त्याला साबण देते, बघा कसा कसा करतोय आणि कसा रिॲक्ट होतोय. म्हणतोय व्हिडिओ कर, व्हिडिओ कर म्हणतोय. बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो तुम्हाला.
तर इकडे बघू शकता हा हातपाय घासतोय. पाय बघा त्याचा किती, ह्याला बघून आई एवढी रडते ना, कारण लहान वयात त्याचं हे पाक हेच बाद झालं शरीर, म्हणून आई खूप रडते. आई रडायला ना मला नाही होऊन का आवरत, कारण मी पण खूप हळव्या मनाचे आहे. मलाही स्ट्रॉंग जरी वरून दिसले ना तर स्ट्रॉंग नाही आहे मी. माझ्या मी माणसांपुरती माझ्या खूप हळवे आहे. तर इकडे सगळं व्यवस्थित सगळं आता घरातलं आवरून घेते. त्याला म्हटलं बस तिथंच, तो हातपाय घास तोपर्यंत मी सगळं करते घरातलं. त्याचा हातरून असतं ते सगळं घडी करून वगैरे ठेवलं त्याला, म्हणजे उशा वगैरे पायाखाली लागतातच ना, म्हणून सगळं करून घेतलं. तर फायनली फरशी वगैरे पुसून घेतली, झाडू मारून घेतली, बाहेरचं झाडू मारलं इकडे पण. मग आणि त्याला इथं आला तो बसला, तर इकडे चूल वगैरे छान घातल्या. इकडे सगळं दारातलं हे करून घेतलं. तर चूल कशी घातली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि छान मस्त सगळं आवरलं आज. अजून थोडंसं राहिलं आहे घराचं काम, म्हणजे हे सगळं हे करायचं, पण मी नक्की करेल उद्या सारून वगैरे काढीन. आज गुरुवार लक्ष्मीपूजन आहे, तर पूजा वगैरे संध्याकाळी करीन, पण उपवास धरला नाही आहे मी, पण मी नक्की करेन पूजा वगैरे, कारण पुढच्या गुरुवारपासून नक्की करेन व्रत, कारण माझ्या लक्षातही नव्हतं आणि मला माहीतही नाही आहे. आणि मोबाईलवर पण आज बॅलन्स नसल्यामुळे मेसेजसुद्धा आले नाही आहेत. तर चला असो, मी लास्टचे दोन तर नक्कीच करेन गुरुवार. तर सगळे कामं झाल्यानंतर छान असा ऊस खाल्ला. तर चला बाय, जय बाळूमामा.